नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त मुगाची डाळ घालून दोडक्याची भाजी करणार आहोत आणि त्याच्यासोबतच गव्हाच्या पिठाचाच लच्छा पराठा करणार आहोत. अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. दोडक्याची ही भाजी तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. आणि त्याच्यासोबत लच्छा पराठा असेल तर दुपारच्या जेवणाचा किंवा रात्रीच्या जेवणाचा मस्त मेनू इथे बनवून तयार होतो. बघू शकाल अतिशय सुंदर हे झालेलं आहे आणि लच्छा पराठा बघू शकाल काय सुरेख दिसतोय, पदर बघू शकाल सुरेख पडलेले आहेत आणि ही भाजीसुद्धा अतिशय सुंदर होते. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तर सुरुवात करूयात. तर प्रथम आपण दोडक्याची भाजी तयार करून घेऊयात. तर गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली, यामध्ये एक चमचाभर तेल घातलं. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची एक चमचाभर. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर इथे आता मी साधारण 2 ते 3 तमालपत्र घेतले, ती घालून घेऊयात आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊयात. लसूण छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. आता लसूण छान सोनेरी रंगावरती परतत आला की यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि कांदासुद्धा छान असा गुलाबीसर रंगावरती व्यवस्थित परतून घ्यायचा. तर आता गॅसची आच मी मीडियम आचेवरती ठेवलेला आहे. तर आता कांदा छान परतून झाला गुलाबीसर रंगावरती की यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि एक चमचाभर यामध्ये गोडा मसाला घालायचा. गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटं हा कांदा छान असा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा. मिक्स करूयात व्यवस्थित आणि टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. आता टोमॅटो मऊसूद शिजला की इथे मी दोडका व्यवस्थित सालं काढून बारीक चिरून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा संपूर्ण दोडका यामध्ये घालून घेऊयात, दोडक्याच्या फोडी घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. आता हे सर्व एकजीव करून झालं की यावरती आता झाकण ठेवायचं आणि मीडियम आचेवरती 5 मिनिटाची दणकून वाफ काढायची. तर 5 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं, छान अशी वाफ आलेली आहे. आता हे परत एकदा एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता इथे साधारण पाव वाटी मी मुगाची डाळ 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत घातलेली होती आणि बघू शकाल ही डाळ इझिली तुटतीये, म्हणजेच डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता पाणी संपूर्ण काढून घेऊयात आणि ही भिजवलेली मूग डाळ यामध्ये घालून घेऊयात. पाव वाटी होती, भिजल्यानंतर ती अर्धी वाटी व्यवस्थित होते. आता ही भिजवलेली मूग डाळ यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करूयात व्यवस्थित.
मस्त काय सुंदर ही भाजी दिसती ऑलरेडी बघू शकाल. आणि साधारण फक्त 2 चमचे यामध्ये मी पाणी घालतीये, म्हणजे भाजीच्या अंगा इतपतच यामध्ये पाणी घालायचे, एक्सेस जास्ती पाणी घालू नका. तर 2 टेबलस्पून फक्त पाणी घातलं. यावरती झाकण ठेवूयात आणि भाजी शिजायला व्यवस्थित बाजूला ठेवून घेऊयात. भाजी आपली शिजवून होतीये तोपर्यंत इथे लच्छा पराठा तयार करून घेऊयात. तर इथे गव्हाची कणिक ऑलरेडी मी मळून घेतलेली आहे. जशी आपण पोळीला कणिक मळतो, गव्हाचं पीठ थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून जशी पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे मळून घेतलेली आहे. यामधला एक गोळा घेऊयात, हातावरती एकसारखा करून घ्यायचा. त्यानंतर गव्हाच्या सुक्या पिठामध्ये हा गोळा व्यवस्थित घोळवून घ्यायचा. मस्त. आणि हा गोळा पोळपाटावरती ठेवून घेऊयात आणि ह्याची एक पातळसर पोळी आपण लाटून तयार करून घेऊयात. ठीक आहे, तर इथे बघू शकाल व्यवस्थित ही पातळसर पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. साधारण एवढ्या थिकनेसची पोळी इथे लाटून तयार करायची आहे. जर चिकटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ लावा आणि व्यवस्थित पोळी लाटून घ्या. पोळी लाटून झाली की यावरती साधारण 1 चमचाभर तेल घालायचं आणि तेल व्यवस्थित सर्व पोळीला व्यवस्थित लावून घ्यायचं. बघू शकाल तेल व्यवस्थित लावून झालं की थोडंसं सुकं गव्हाचं पीठ यावरती भुरभुरवून घ्यायचं. असं केल्याने लेयर्स अतिशय सुंदर पडतात. आता गव्हाचं सुकं पीठ भुरभुरवून झालं की अशा पद्धतीने ही साईड उचलायची आणि एकावरती एक जसं आपण फॅन तयार करतो तर तसाच फॅन आपल्याला थोडक्यात करून घ्यायचा आहे. तर बघू शकाल व्यवस्थित ह्याचा छान असा फॅन इथे मी बनवून तयार करून घेतेय. मस्त एकावरती एक हे लेयर्स ठेवत जायचे आणि फॅन तयार करून घ्यायचा. हे बघा, आणि थोडंसं प्रेस करायचं आणि ह्याची एक आतल्या बाजूने अशा पद्धतीने वळकुटी तयार करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने मस्त, खूपही प्रेस करायचं नाही. आणि हे शेवटचं जे टोक आहे ना, हे बघा हे खालती व्यवस्थित असं टक करून घ्यायचं. हे बघा, आणि अजिबातही खूप जास्ती प्रेस करायचं नाही. असा हे बघा मोकळा मोकळा थोडासा हा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे लेयर्स छान सुटून येतात. ठीक आहे, जर तुम्ही जास्ती प्रेस केलं तर लेयर्स अजिबातही सुटून येत नाहीत, तसेच इंटॅक्ट राहतात. म्हणून थोडंसं सैलसरच ठेवायचे हे लेयर्स आणि अलगद हाताने हा पराठा आपल्याला पातळसर लाटून घ्यायचा आहे. खूपही जाड लाटू नका, पातळसरच हा पराठा लाटून तयार करायचा. पराठा लाटून झाला की आता गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलाय, यावरती हा पराठा आपण घालून घेऊयात. मस्त. आता थोडेसे असे बुडबुडे यायला सुरुवात झाली की हा पराठा व्यवस्थित आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. मस्त. आता यावरती थोडंसं मी तेल लावून घेते. तुम्ही तुपाचा वापर केला, बटरचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता खालची बाजू थोडीशी शेकून झाली की परत एकदा पलटवून घेऊयात. या साईडने सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि अलटपलट करून छान असा खरपूस हा पराठा आपल्याला भाजून तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकाल ऑलरेडी ह्याचे लेयर्स किती सुंदर सुटून येत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही.
वा, जबरदस्त. तर खरपूस असा मस्त असा हा पराठा आपला इथे भाजून तयार झालेला आहे आणि बघू शकाल किती सुंदर हा पराठा इथे दिसतोय. तर हा पराठा व्यवस्थित भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हा पराठा काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. तर हा लच्छा पराठा बनवून तयार झाला. भाजीसुद्धा आपली इथे बनवून तयार झालेली आहे. मस्त दणकून याला वाफ आलेली आहे. एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. तर इथे मस्त अशी मुगाची डाळ घालून आपली दोडक्याची भाजीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. काय सुंदर दिसतीये बघू शकाल. जरूर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. अतिशय सुंदर लागते ही भाजी आणि हा लच्छा पराठा हे जबरदस्त कॉम्बिनेशन होतं. दुपारच्या जेवणासाठी करू शकता, रात्रीच्या जेवणासाठी करू शकता, इवन डब्यातसुद्धा देऊ शकता. तर बघू शकाल किती सुंदर हा पराठा दिसतोय. वरतून मी साजूक तूप ह्याला लावून घेतलेला आहे आणि थोडासा कोमटसर असतानाच असा प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून ह्याचे लेयर्स छान सुटून येतात. मस्त. तर हा लच्छा पराठा आणि ही दोडक्याची भाजी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.